Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट रसाळ गुलाबजाम, तेही निलॉन्स गुलाबजाम मिक्स पॅकेट वापरून. फार वेळ, मेहनत किंवा मोजमाप नको, फक्त पॅकेट उघडा आणि बनवा परफेक्ट गुलाबजाम. इथे मी एक निलॉन्स इन्स्टंट मिक्स गुलाबजामचं पॅकेट घेतलेलं आहे. ते आपण फोडून घेऊया. आपण ते ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. इथं 1 कप दूध घेतलेलं आहे. आपण ते मळून घेऊया. थोडं थोडं दूध ओतून आपण मिश्रण ते मळून घेऊया. आपलं हे मिश्रण मळून झालेलं आहे. अर्धा कप दुधातच मळून झालेलं आहे. अर्धा कप दूध राहिलेला आहे. त्याचे आपण गुलाबजामसाठी गोळे बनवून घेऊया. मी ह्या पेल्याने 1.5 पेला पाणी घेतलेलं आहे आणि ही 600 ग्रॅम साखर आहे, ती त्यामध्ये टाकते आहे आणि हे पाक करण्यासाठी ठेवणार आहे. आपण आता गुलाबजामचे गोळे करून घेऊया. फक्त हलक्या हाताने गोळे करायचे आणि हे पीठ जर घट्ट झालं तर गुलाबजाम फाटतात आणि जर सैल झालं तर गुलाबजामला आकार येत नाही, म्हणून आपण ते मध्यम प्रमाणात ते मळून घ्यायचं. जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही. ह्या अलगद हाताने असे गोळे करायचे. ह्याप्रमाणे आपण सगळे गोळे करून घेऊया. आपले गोळे करून झालेले आहेत गुलाबजामचे. इकडे मी तेल तापायला ठेवलं होतं गुलाबजाम करता करता, त्यामुळे त्यात आपण ते तळून घेऊया. आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊया. आपले गुलाबजाम लालसर सोनेरी कलरवर असेच सगळे तळून झालेले आहे. आपण ते काढून घेऊया. आपला पाक होत चाललेला आहे. आपण त्यामध्ये केशर टाकूया आणि 1 चमचा विलायची पावडर पण टाकूया. आपला पाक हा झालेला आहे. आपण त्याला थंड करायला ठेवूया. आणि हे म्हणजे पाक म्हणजे एकदम फक्त साखर वितळायची असती. तर पाक म्हणजे असं 1 तार 2 तार अशी करायची नसती. साखर वितळलेली आहे. केशर टाकल्यामुळे आपल्या पाकाला छान असा केसरी कलर आलेला आहे. आपला पाक आता गार झालेला आहे. त्यामध्ये आपण हे तळलेले सगळे गुलाबजाम टाकून घेऊया.
मुरण्यासाठी 10-15 मिनिटं असेच ठेवून देऊया. आपले गुलाबजाम आता आपण सर्व करून घेऊया. आपले गुलाबजाम पाकामध्ये छान मुरलेले आहेत. आपले गुलाबजाम पॅकेटचे जरी असले तरी छान होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.